माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मागील 94 दिवसापासून या ठिकाणी हे आंदोलन करते, उपोषण करत आहेत.
साहेब, मागच्या आपलं ज्यावेळेस सरकार होतं 2008ला देशमुख साहेब, त्यावेळेस ही कंपनी या ठिकाणी आली आणि व्यवस्थित चाललेली होती. मागच्या आपल्या सरकारच्या काळामध्ये पण क्लोजर ऍप्लिकेशन रिजेक्ट केलेलं होतं वळसे पाटील साहेबांनी. पण आता एवढं टेक्निकल इश्यूमध्ये एका दिवसात क्लोजर अप्रुव्हल करून 1000 लोक रस्त्यावरती आणलेली. 450 पानाचं क्लोजर ऍप्लिकेशन कोर्टात पेंडिंग असतानाही आम्हाला दिलं गेलं नाही. आदल्या दिवशी दिलं, दुसऱ्या दिवशी हेअरिंग घेतली, लगेच अप्रुव्हल केलं. आता ते अजितदादांनी मान्य पण केलं विधान भवनामध्ये की आमच्याकडनं चूक झाली. पण साहेब, आता त्याच्यानंतर हायकोर्टाची ऑर्डर होती की ट्रान्सफर ऍप्लिकेशन आलं तर युनियनला 10 दिवस मुदत द्या. ही ऑर्डर असताना 22 त्याच्या संदर्भात हायकोर्टाच्या डिव्हिजनल बेंचने स्पष्टीकरण दिलेलं असताना सुद्धा ऍप्लिकेशन आम्हाला 27 जूनला हप्ता दिला, 27 डिसेंबरला, परंतु 26 डिसेंबरलाच MIDCने जागा ट्रान्सफर करून टाकली. आणि 300 एकर लँडची जागा म्हणजे आहे 1 रुपया भाड्याने आपल्या सरकारने दिलेली, त्याच्या संदर्भात 750 कोटी रुपये हुंडाईने जनरल मोटर्सला दिले. म्हणजे भाड्याची शेतकऱ्यांकडनं जे जर 2 कोटी रुपयांनी जरी आज व्हॅल्यू दिलं, 1 कोटी रुपये जर आपल्याकडे रेट आहे तर 300 एकर ते 300 कोटी होतात. आपण शेतकऱ्यांकडनं 4-5 लाख रुपयांनी त्यावेळेस घेतलेली असेल, म्हणजे आज त्या जागेवरती किती संपत्ती जनरल मोटर्सने क्रिएट केली,
रेट 2 कोटी आहे, 1 लाखांनी घेतली.
1 लाखांनी घेतली, आज 750 कोटीला दिलं. मी कालच त्यांचं रजिस्टर डॉक्युमेंट झालं बघितलं, 750 कोटीला. म्हणजे आपण परदेशी कंपन्यांना आपल्या जमिनी देतोय, हेही करतोय, आणि याच्या बाबतीत कुठल्याही रोजगाराच्या बाबतीत एक चूक झाली, अजितदादांनी मान्य केलं, पण आता त्याच्यानंतरही केलं. आम्ही न्यायालयीन लढाई लढत होतो, वडेट्टीवार साहेब आले, ते सर्वजण आले, आपणही आला त्यावेळेस संघटनेच्या वतीने आमच्या 1000 कामगारांच्या वतीने आपल्या या ठिकाणी स्वागत करतो. तर मी माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री तसेच आपलं आपणांचे या ठिकाणी स्वागत करतो व साहेबांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
काकडे साहेब, डॉक्टर देसाई आणि जनरल मोटर्स मधील सर्व कामगार बंधू भगिनींनो, अचानक जनरल मोटर्स कंपनीने आपलं उत्पादन बंद करण्याचा निर्णय घेतला आणि 1000 कामगारांवर उपासमारीची पाळी आलेली आहे. आपले प्रतिनिधी मागे मला भेटलेले होते, त्यांच्याशी चर्चा झाली होती. आपापल्या परीने आम्ही विद्यमान शासनाशी हा प्रश्न सोडवण्याकरता चर्चा केलेली आहे. मला असं वाटलं की विधिमंडळामध्ये नागपूर अधिवेशनामध्ये जेव्हा अजित पवार सभागृहात बोलले त्यांनी सांगितलं की मी अनेक वेळेला तुमच्याशी चर्चा केलेली आहे आणि सरकार संवेदनशीलपणे हा प्रश्न सोडवेल असं आमच्या सर्वांच्या समोर त्यांनी आश्वासन दिलं. मला जी माहिती मिळालेली आहे आणि जी आता ठाकरे साहेबांनी दिली, एक सकारात्मक चर्चा खाजगी पातळीवर चालू आहे, हुंडाईची किंवा इंडस्ट्री वगैरे. शासकीय पातळीवर काय चाललेलं आहे किंवा सभागृहात जे आश्वासन दिलेलं आहे त्यामध्ये किती तथ्य आहे, त्या पुढं काय काय तुम्ही सांगताय की आणखी काय काय घटना घडल्या, त्यामुळं निश्चितच तुमच्या सर्वांच्यावर एक आसमान कोसळलेलं आहे. तुमची काही चूक नसताना काही जनरल मोटर्सचा काही धोरणात्मक निर्णय असेल किंवा त्यांचा बिझनेस प्लॅनमध्ये काही यश आलं नसेल म्हणून त्यांनी ही कंपनी एकदम अचानक तडकाफडकी बंद करायचा निर्णय घेतला. तुम्ही अत्यंत प्रामाणिकपणे सगळे काम करत होता, काही तुमचा दोष नसताना एकदम तुमच्यावर हे उपासमारीचं संकट आणून ठेवलेलं आहे. आतापर्यंत जी गैरसरकारी पातळीवर चर्चा झालेली आहे, सरकारी पातळीवर काय चाललंय ते चाललंय, ती चर्चा सकारात्मक आहे असं मला माहिती मिळालेली आहे. हुंडाईचं इथल्या गावकऱ्यांनी स्वागत केलेलं आहे की तुम्ही या इथं आम्हाला तुमच्या भरभराटीमध्ये तुम्ही योगदान द्या. आणि कोरियाचे जे राजदूत वगैरे आहेत त्या लोकांनी सकारात्मक दृष्टीने पाहायचा निर्णय घेतला. आता ती एक व्यापारी कंपनी आहे, ते आपलं काही नुकसान पोहोचणार नाही. त्यांनी बराच गुंतवणूक करून ही कंपनी विकत घेतलेली आहे. त्यांनाही आता पुढच्या वर्ष दीड वर्षामध्ये ते सुरू करणार असं म्हणतायत. त्यांना तुमच्यासारखी स्किल्ड ट्रेन माणसं लागणारच आहे. मला खात्री आहे की हा संवेदनशील पद्धतीनं प्रश्न सुटण्यासारखा आहे. कुणालाही त्यामध्ये बाजूला न करता सगळ्यांना काहीतरी त्यांची व्यवस्था, काही वन टाइम पॅकेज किंवा कंटिन्युइंग नोकरी, दोघांपैकी पर्याय जर तुम्हाला मान्य असेल त्याने शेवटी कंपनीने परवडलं पाहिजे, त्यातून हा मार्ग निघेल अशी मला खात्री आहे. मी आता घाई गडबडीत आलेलो आहे, तुम्हाला फक्त भेटण्याकरता आलेलो आहे. शासनाच्याकडे सध्या परिस्थितीमध्ये काय चाललेलं आहे त्याची माहिती मी तुमचे दोन चार प्रतिनिधी असतील त्यांना पुण्याला मी बोलवून सचिवांना बोलून एक नीट माहिती घेतो की कुठपर्यंत आलेलं आहे. अजित पवारांनी विधिमंडळामध्ये जे भाष्य केलं त्यानंतर काय घडलेलं आहे, तर त्यांनी ज्या दिशेने जातो असं सांगितलं त्यामध्ये काही बदल झालाय का ते बघूया.
आणि बाकी खाजगी पातळीवर जे प्रयत्न चाललेले आहेत ते चांगले चाललेले आहेत, त्यातून किती प्रश्न सुटत आहेत आणि शासनाकडून आपली आणि काय काय अपेक्षा आहे ती सांगा. म्हणजे आम्ही पुन्हा शासनाला वतीनं, आम्ही वडेट्टीवार आहेत, नाना पटोले, सगळे मिळून आमच्या पक्षाच्या वतीनं पुन्हा मंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री असतील, फडणवीस साहेब असतील यांच्याशी चर्चा करू. आणि मला वाटतं की पुढच्या काही दिवसामध्ये मी पुन्हा 10 एक तारखेला येणार आहे पुन्हा. पण शक्यतो 3-4 तुमचे प्रतिनिधी 4-5 कागदपत्र घेऊन आणि सगळी परिस्थिती मला घेऊन समजून सांगा की शासन दरबारी आपली काय अपेक्षा, खाजगी पातळीवर जे चाललंय ते चाललंय, त्यात कुठं काय आमची मदत लागली ती सांगा. परंतु हा प्रश्न सुटला पाहिजे. कुणाचाही तुमचा काही दोष नसताना तुमच्यावर अशा प्रकारची पाळी येऊ नये आणि शासनाने खरं म्हणजे तुमच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. थोडंसं कॉम्पन्सेशन असेल, काय असेल, त्यांना वन टाइम सेटलमेंट करायची असेल तर त्यांना योग्य प्रकारे सेटलमेंट केली पाहिजे. तुमच्या सर्वांचं समाधान झालं पाहिजे आणि त्यांना पुढे काम चालू करायचं त्यांच्यासाठी कामाची सोय झाली. ज्यांना समजा घेता येणार नाही मग त्यांना कुठे अँसरी इंडस्ट्री सुरू करता येईल का, त्याबद्दलही काही प्रयत्न केले पाहिजे. तिथून जागा बरीच आहे, तोही करता आपल्याला प्रयत्न करता येईल. पण मला वाटतं या निमित्तानं तुम्ही मला एकदा सध्या परिस्थितीमध्ये काय चाललं, मागं मला माहिती दिली होती तुमच्या काही मित्रांनी, आता काय परिस्थिती आहे, नागपूर अधिवेशनानंतर काय काय घडलेलं आहे त्याची मला माहिती द्या. आणि मी निश्चितपणे तुमच्या पाठीशी आहोत, तुमच्या बरोबर आहोत. सर्वांचा समाधान होईल अशा प्रकारे प्रश्न सोडवायचा प्रयत्न. धन्यवाद.
सर, तुम्ही विरोधी पक्षामध्ये आहात. आतापर्यंत या आंदोलनाला 94 दिवस झालेले आहेत, अद्यापही ह्या कामगारांचा प्रश्न सुटलेला नाही. तर तुम्ही नेमकं आता यांच्यासाठी काय करणार आहात?
शासनाने या प्रश्नाबद्दल सविस्तर उत्तर दिलं होतं, अजित पवार स्वतः त्यांनी बोलले होते. त्या ठिकाणी ते सकारात्मक उत्तर होतं. शासनाने देखील आम्ही कामगारांचा प्रश्न सोडवू अशा प्रकारे उत्तर दिलं होतं. पण आता इथं आल्यावर थोडंसं दिसतं की त्यानंतर काही घटना घडतायत आणि कामगार विभागाकडून म्हणावं तसं सहकार्य होत नाही. आता सध्या परिस्थिती काय आहे ते पाहावं लागेल. शेवटी काय झालंय की हे खाजगी उद्योग होता, तो बंद पडलेला आहे. तो बंद पडला तो त्या जनरल मोटर्सने का बंद पडला, का त्यांना इथे धंदा करता येईल, तो त्यांचा प्रश्न आहे. आता आपल्या सुदैवाने ही सगळी युनिट कोरियाच्या हुंडाई कंपनी विकत घेतलेली, त्यामुळे इथं काम चालू राहणार आहे. फक्त प्रश्न आहे की जे पूर्वी कामगार होते त्यांचं काय होणार आहे. काही जणांना हुंडाई पुन्हा कामावर येईल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
काही जणांना कदाचित ते घेणार नाही, त्यामुळे त्यांना वन टाइम सेटलमेंट मिळावं लागेल. तर यातून आता आणखी कोणाच्या काय काय अडचणी त्या मी चर्चा करून पुन्हा शासनाशी चर्चा करून कसा सोडवता येईल प्रयत्न.
कामगार मंत्री सुरेश खाडे या कामगारांना भिकारी म्हणतात, यावर काय सांगाल?
तर शासनाने कसं वागावं त्यांचा प्रश्न आहे आणि शासनाबद्दल काय करायचं ते तुम्ही आता खरं सगळ्यांनी ठरवायचं. शासनाने जरी काही शासनाचे प्रतिनिधी काही जरी म्हटले तरी शेवटी शासन ही संस्था आहे, त्यांची जबाबदारी आहे की आपल्या राज्यातल्या येणाऱ्या प्रत्येक उद्योगाला, येणाऱ्या उद्योगाला आणि तिथं काम करणाऱ्या प्रत्येक कामगाराचा त्या ठिकाणी असं वाऱ्यावर सोडून चालणार नाही, ही जबाबदारी शासनाची आहे. त्यामुळे कोणी काही अशा चुकीच्या पद्धतीने वागला असेल तर तो निषेध करतो मी. परंतु मला खात्री आहे की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, फडणवीस साहेब, अजितदादा हे या प्रश्नाकडे संवेदनशील पद्धतीने पाहतात. फक्त तो कॉम्प्लिकेटेड आहे, हे नव्या कंपनीने देखील मान्य केलं पाहिजे.
गेले गेले गेले
शेवटी ती नवी खाजगी कंपनी, त्यांनी कोणाची काही तशी जबाबदारी घेतलेली नाही, पण त्यांच्या सहकार्य व्हावं त्या दृष्टीने आपण काही मार्ग काढण्याचे काम.
गेले 1.5-2 वर्षापासून कामगार रोजगारापासून वंचित आहेत.
3 वर्षापासून.
जो प्रश्न
2 3 3
3 वर्षापासून
94 जो प्रश्न मार्गी निघण्यासाठी 94 दिवसापासून साखळी उपोषण कामगार करतात आहे, जो प्रश्न शासनाला 94 दिवसात सोडता आला नाही तो खाजगी बैठकांमध्ये सुटू शकतो का?
नाही, पण खाजगी बैठकांची देखील मदत होईल. हा सर्व शासकीय प्रश्न नाही आहे. शेवटी ह्युंदाई खाजगी कंपनी आहे, त्या कंपनीनं कुणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं त्यांचा प्रश्न. त्यामुळे त्यांना विनंती करून आपण काही लोकांना ऍडजस्ट करतात ते करायचा प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळं अशाच पद्धतीने प्रश्न सुटला पाहिजे असं नाही. शेवटी कामगार आहेत, त्यांना सर्वांना योग्य ते कॉम्पेन्सेशन त्यांना मिळेल, तिथं रोजगार मिळाला पाहिजे, आमची भावना आहे आणि आपल्या सगळ्यांची भावना असली पाहिजे.
सरकार म्हणतंय आम्ही रोजगार आणला, रोजगार आणला, पण या 1000 कामगारांना बेरोजगार केलंय, त्यांचं कुटुंब देशोधडीला लागले, यावर काय सांगाल साहेब?
आणि आता जर ही वस्तुस्थिती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे, तर त्या जुन्या कंपनीला काम चालवता आलं त्यांनी केवळ बंद करायचा निर्णय घेतला. आता तो व्यावसायिक कंपनी आहे, त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. राज्य शासन म्हणून या कामगारांच्या मागे आपण कसं उभं राहणारा प्रश्न आहे. आणि माझी शासनाला विनंती आहे, मुख्यमंत्र्यांना विनंती राहील की हा प्रश्न तुम्ही संवेदनशील पद्धतीने सोडवला पाहिजे. आमचं काही सहकार्य लागेल तर आम्ही ते द्यायला तयार आहोत, पण नाही सोडवला तर आम्ही सरकारला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
ज्या तालुक्यात हे आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे, त्या तालुक्याचे आमदार असतील, खासदार असतील किंवा माजी राज्यमंत्री असतील, तिघेही सध्या सत्ताधारी आहेत. हे उपोषण सोडण्यात किंवा ह्या कामगारांचा प्रश्न सोडवण्यात ते कुठेतरी अपयशी झाले असं वाटतंय?
त्याबद्दल मी काही बोलणार नाही. माझी प्राथमिकता आहे की प्रश्न सुटला पाहिजे, कामगारांचा प्रश्न सुटला पाहिजे. त्यामुळे आम्हाला राजकारण काय करायचं
बर साहेब, तुम्ही विरोधी पक्षात आहेत, विरोधी पक्षांनी या कामगारांच्या प्रश्नाकडे पाहिलं पाहिजे आणि ह्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुढं आलं पाहिजे, यासाठी आपण काय करणार आहात?
नाही. आता बघा, शेवटी हा प्रश्न शासनाने सोडवायचा आहे आणि त्या कंपनीलाही विनंती करावी लागेल की तुम्ही संवेदनशीलपणे जेवढ्यांना ऍडजस्ट करता ते करा.
दोन्ही पातळीवर सोडवावं लागेल. शासनाकडून काय प्रयत्न होत आहेत, कामगार मंत्री काय बोलले, उद्योगमंत्री काय बोलले, त्याबद्दल मी काही करणार नाही. पण आम्ही सर्व मिळून, आमचे विरोधी पक्ष नेते असतील, पक्षाध्यक्ष असतील, बाळासाहेब थोरात असतील, मी, आम्ही मुख्यमंत्र्याशी पुन्हा एकदा याबद्दल काय चालले पाहू. कारण अजितदादांनी विधिमंडळामध्ये सविस्तर निवेदन केलं होतं, सकारात्मक निवेदन करायचा प्रयत्न केला होता, पण त्यातून पुढं काय झालं, कामगारांचं जर समाधान झालं नसेल तर मग त्यांना पुन्हा जाब विचारावा लागेल. तुम्ही सभागृहात तर बोलला, पण पुढे काही होताना दिसत नाही.
अजित दादा म्हणतात की कामगार हे हट्ट करून बसले, त्यांचा एकच हट्ट आहे, येणाऱ्या कंपनीमध्ये हाताला रोजगार भेटावा.
शब्दाला शब्द वाढवू नका. आज सर्व कामगारांचं ज्यांना रोजगार मिळेल त्यांना दिला पाहिजे, त्यांना मिळणार नाही त्यांना कॉम्पन्सेशन मिळालं पाहिजे, ही सगळ्यांची भूमिका आहे. त्यामध्ये आता शब्दाला शब्द किंवा वाढवू नका, आपल्याला प्रश्न सोडवायचा.
Thank you, thank you.
धन्यवाद.
बाबा या ठिकाणी आले त्याबद्दल मी सर्व संघटनेच्या वतीने आपले आभार मानतो.
ठीक आहे, नमस्कार.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, हम सब, हम सब लढेंगे, लढेंगे. कामगार एकजुटीचा, हम सब, हम सब, कामगार एकजुटीचा, लढेंगे, लढेंगे. धन्यवाद.